Language in action listen and repeat once i saw a little bird come hop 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 and i cried little bird will you stop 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 i was going to the window to say how do you do but he shook his little tail and away he flew Kriti ani bhasha aika ani punha sangra ekda mi ek lahan pakshi pahila ye udimar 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 ani mi ordalo pakshi tu thambashil ka tham tham मी खिडकीकडे जात होतो कसं चाललंय असे म्हणण्यासाठी पण त्याने त्याची छोटी शेपटी हलवली आणि तो उडून गेला लिसन अँड रिपीट वेअर यू बीन माय लिटल राज आय हॅव बिन टू आग्रा ताज वॉट डिड युअर माय डिअर डॉगी आय बाक ॲट द टुरिस्ट दॅट कॉल मी वॅगी वॅगी लिसन अँड रिपीट ए कॅरम हॉकी टेनिस फुटबॉल व्हॉलीबॉल बास्केटबॉल बॅडमिंटन बी बस स्टॉप तिकीट ड्रायव्हर कंडक्टर डीपो पेट्रोल डिझेल सी हॉस्पिटल डॉक्टर पेशंट मेडिसन स्टमकएक टूथएक हेडेक ऐका आणि पुन्हा सांगा तू कुठे होतास माझा छोटा राज मी आग्र्याला गेलो होतो ताज पाहण्यासाठी तू तिथे काय केलेस माझ्या लाडक्या कुत्र्या मी पर्यटकांवर भुमकलो त्याने मला वाजवी वाजवी म्हटले ऐका आणि पुन्हा सांगा अ कॅरम हॉकी टेनिस फुटबॉल व्हॉलीबॉल बास्केटबॉल बॅडमिंटन बस स्थान बसस्थान दचालक कंडक्टर पेट्रोल डिझेल क हॉस्पिटल डॉक्टर रुग्ण औषध औषधु लुक इन टेल व्हॉट डू यू सी इन दिस पिक्चर ए रिव्हर ए टँकर अ हँड पंप अ बकट ए यंग्ड मॅन ए यंग वुमन अ मँगो ट्री बटरफ्लायज अ लिटल गर्ल वॉटर पहा आणि सांगा या चित्रात तुम्हाला काय दिसते एक नदी एक टँकर एक हातापंप एक बादली एक तरुण पुरुष एक म्हातारा माणूस एक तरुणी स्त्री एक आंब्याचे झाड फुलपाखरे एक लहान मुलगी पाणी लुक इन तेल व्हॉट डू यू सी इन दस पिक्चर अपोस्टमन अपलीसमन शॉपकीपर्स बायसिकल्स मोटर कार्स अ सिग्नल अ हॉकर अँड ओल्ड वुमन झिब्र क्रॉसिंग पहा आणि सांगा या चित्रात तुम्हाला काय दिसते एक पोस्टमन एक पोलीस दुकानदार सायकली मोटार गाड्या एक सिग्नल एक फेरीवाला एक वृद्ध महिला झेब्रा क्रॉसिंग